सध्या मशालचाच सर्वत्र बोलबाला आहे. मशालच्या प्रत्येक बातमीची ही शासन स्तरावर दखल घेतली जाते. आम्हीही वारंवार पाठपुरावा करतो, मंत्रालयामध्ये पत्रव्यवहार करून चौकशी करतो, संबंधित अधिकाऱ्यांच्या भेटी घेऊन त्यांच्या कानावर हे प्रश्न टाकतो. त्यामुळं अनेक कामं ही मार्गी लागतात, अनेक प्रश्नांना वाचा फुटते आणि म्हणूनच मशालचा सर्वत्र दरारा आहे. MASHAL चॅनलवर रोज हजारो प्रेक्षक या सगळ्या बातम्या पाहत असतात, प्रतिक्रियाही उत्स्फूर्तपणे देतात. भ्रष्टाचारांना, अन्यायी आणि अत्याचारांना या चॅनलचा एक धाक आहे, एक भीती आहे. म्हणूनच या चॅनलचा फायदा घेण्याचा प्रयत्न अनेक जण अनेक प्रकारे करत असतात. समाजामध्ये अशा अनेक समाजकंटक आहेत की ते वाहत्या गंगेत हात धुवून घ्यायचा प्रयत्न करतात. याच्या आधीही असे अनेक प्रकार झालेले आहेत की मशालच्या नावाचा गैरवापर करून स्वतःचा फायदा उकळण्याचा प्रयत्न अनेकांनी केलेला आहे. एक असाच प्रसंग एकोणीस जानेवारीला घडला होता आणि त्याच दिवशी आम्ही एक व्हिडिओ व्हायरल केला होता. म्हणजे आम्ही स्पष्टीकरण दिलं होतं की मशालच्या नावाचा गैरवापर होतोय आणि जो कोणी गैरवापर करत असेल त्याच्यावर आम्ही कारवाई करू, सगळ्यांना सावध केलं होतं. आणि म्हणूनच आता एक पत्र वन विभागाकडे गेलं आणि तात्काळ त्या कार्यालयाकडनं ते पत्र आता आमच्या हातामध्ये आलंय. हे ते पत्र आहे. या पत्रावर अधिकृत वन खात्याचा शिक्का आहे आणि विषय आहे डोळखांब रेंजमधील सिमेंट बंधारा या कामातील भ्रष्टाचाराबाबत सात सहा दोन हजार चोवीस म्हणजे अगदी मागच्याच महिन्यात हे पत्र दिले. मुख्य वनसंरक्षक ठाणे, कोपरी बारा बंगला, पुढील तर महोदय, डोळखांब रेंजकडील चिल्लारवाडी व हिंगलोदमधील सन तेवीस चोवीस या वर्षी सिमेंट बंधारा बांधण्यात आलेला आहे. आता सदर सिमेंट बंधारा बांधत असताना शासकीय कर्मचारी यांनी हाताशी घेऊन ठेकेदार यांनी निकृष्ट दर्जाचं काम केलं आहे. सदरचे सिमेंट बंधारे हे दगड वापरून निकृष्ट दर्जाचे केलेले आहेत. सदरचे बंधारे हे लिकेज आहेत, त्यांना गळती लागलेली आहे. तर संबंधित अधिकारी यांना हाताशी धरून ठेकेदार व कर्मचारी यांनी निधी परस्पर आपसात लाटलेला आहे. सदर बंधाऱ्यात दगडी टाकतानाची व्हिडिओ क्लिप सोबत पाठवत आहे, तरी संबंधित ठेकेदार व कर्मचारी यांच्यावर कारवाई करावी. शरदपाटील, MASHAL पत्रकार. आणि माझा नंबर आहे eight six double zero double zero double one double one हा माझा नंबर. आणि ही जी सही आहे ती माझी सही नाही आहे, म्हणजे माझी सही अशा प्रकारची नाही आहे, म्हणजे बऱ्याच लोकांना माझी सही माहिती आहे, पण ही सही माझी नाही आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मी लेटर पॅडवरच पत्रव्यवहार करतो, म्हणजे माझा लेटर पॅड असेल माझ्या नावाचा किंवा MASHAL वृत्तपत्राशी संबंधित असेल तर मशालचा लेटर पॅड वापरतो.
हा पत्रव्यवहार लेटर पॅडवर नाही आहे. पहिली गोष्ट सही खोटी आहे, जी विषयाची मांडणी केलेली आहे तीही चुकीची आहे. म्हणजे अशा पद्धतीचा पत्रव्यवहार आपण कधीही कुणालाही करत नाही. या पत्राच्या संदर्भात जेव्हा आम्हाला चौकशी केली तेव्हा आम्हाला लक्षात आलं की कोणीतरी कोणावर राग काढण्यासाठी माझ्या नावाचा गैरवापर केलेला आहे. आता हे फॉरेस्टकडे अधिकृत पत्र आहे, त्यांच्या कार्यालयामध्ये आहे. आम्ही त्या संदर्भात आता तक्रार करतोय. आणि हे पत्र कोणी दिलंय, का दिलंय, याच्या मागे कोण आहे हे शोधून काढावं, यासाठी आम्ही पोलिसांमध्येही तक्रार करणार आहोत. खरं तर असे प्रकार कुणावर तरी राग काढण्यासाठी, कोणातरी हिशोब चुकते करण्यासाठी आमच्या नावाचा सातत्याने वापर केला जातोय. आणि म्हणून आम्ही आवाहन केलं होतं की कोणीही कुठेही आमचं जर नाव वापरलं तर माझ्या क्रमांकावर संपर्क साधा. म्हणजे माझा नंबर आहे तो फेमस नंबर आहे, म्हणजे एट सिक्स चार वेळा शून्य आणि चार वेळा एक या क्रमांकावर हा व्हॉट्सअप क्रमांकही आहे. म्हणजे व्हॉट्सअप क्रमांकावर तुम्ही जर विचारलं किंवा फोन केलात तर मी त्याला उत्तर देऊ शकतो. प्रत्यक्षात जर अशी कुठली गोष्ट घडलेली असेल आणि या इस्माने जर त्यांनी आमच्याकडे पुरावे आणून दिले असते तरीही आम्ही स्वतः पत्रव्यवहार केला असता. असा चोरून पत्रव्यवहार करण्याची त्याला गरज लागली नसते. म्हणजे खरं तर हे षंढांचं काम आहे, नामर्दांचं काम आहे की दुसऱ्यांची नावं वापरून स्वतःची पोळी भाजून घेणं, त्यातला हा प्रकार आहे. अशी लोक ही नामर्द असतात, त्यांना स्वतःच्या नावामध्ये कुठलाही दम नसतो, किंमत नसते, तीच लोक दुसऱ्याचं नाव वापरतात. म्हणजे सगळ्या शासकीय कार्यालय अधिकाऱ्यांना, कर्मचाऱ्यांना, सगळ्या प्रेक्षकांना एक विनंती आहे की अशा प्रकारचा जर पत्रव्यवहार कोणी करत असेल, तर कोणी फोनवरून बोलत असेल तर आपण आमच्याशी संपर्क साधू शकता. मी प्रत्येक शनिवार आणि रविवारी माझ्या MASHAL कार्यालयात असतो. रोज साडेनऊ वाजता मी सगळ्यांना भेटतो. त्याच्यामुळे परस्पर असं कोणी करेल असं वाटत नाही, पण तरीसुद्धा ही लोकं करतात आणि म्हणून दखल घेणं गरजेचं आहे. मी माझ्या लेटर पॅडवर म्हणजे अशा प्रकारचा पत्रव्यवहार मी माझ्या आयुष्यात कधीही केलेला नाही. मी माझ्या लेटर पॅडवर पत्रव्यवहार करतो, त्याच्यावर जावक क्रमांक असतो. ते पत्र मी तात्काळ लोकांच्या माहितीसाठी मी सोशल मीडियावर टाकतो, ते व्हायरल करतो. माझं अधिकृत फेसबुक पेज आहे पत्रकार शरदपाटील, त्या पेजवर ते पत्र मी तात्काळ प्रसिद्ध करतो. म्हणजे मी नेमकं लिहिलेलं पत्र काय आहे ते लोकांनाही कळावं आणि म्हणून ते पत्र आम्ही तात्काळ व्हायरल करतो. एकदा का जे मी पत्र लिहिलं तर ते पत्र मी कधीही मागे घेतलेलं नाही. म्हणजे या पस्तीस वर्षाच्या पत्रकारितेच्या इतिहासात मी कोणावर तक्रार केले आणि ते पत्र मागे घेतले असं कधीही झालेलं नाही. म्हणजे कधीही कुठलाही पत्रव्यवहार हा मॅनेज झालेला नाही.
मी कधीही कोणाला लिहून दिलेलं नाही की ते पत्र मी मागे घेतो किंवा की माझं नजर चुकीने ते झालेलं आहे वगैरे असे जे काही वाक्य वापरून पत्र मागे घेतली जातात, तसंही मी कधी केलेलं नाही. पूर्ण पस्तीस वर्षामध्ये पुराव्या असल्याशिवाय मी कुठलाच पत्रव्यवहार करत नाही. म्हणजे असा मोघम पत्रव्यवहार सोडून द्या, जर पुरावे असतील, परफेक्ट असतील, खात्रीलायक असतील तर ते त्याला मी जोडतो, पत्र डिटेल्समध्ये लिहितो. म्हणजे माझे काही विशेषांक आहेत ते तुम्ही जर बघितलं त्या विशेषांकामध्ये हा पत्रव्यवहार मी प्रसिद्ध केलेला आहे आणि त्या प्रत्येक पत्रावर माझी सही आहे, त्यामुळे सही सगळ्यांनाच माहिती आहे. म्हणजे इथे जी सही मारलेली आहे त्या सहीचा आणि माझा कुठल्याही प्रकारचा संबंध नाही. आता कुणाकडे अशी जर पत्र असतील किंवा कुठल्या कार्यालयाकडे असा पत्रव्यवहार झाला असेल तर त्यांनी जर आम्हाला विचारलं, आमच्या कुठल्याही पत्रकाराला जर विचारलं तर ते नक्कीच सांगतील की हा आमचा पत्रव्यवहार आहे की नाही. आणि म्हणून अशा निनावी पत्रांची किंवा ह्या चुकीच्या पत्रांची कोणत्याही अधिकाऱ्याने दखल घेऊ नये. म्हणजे खरं तर हे आव्हान आम्ही आधीही केलं होतं, आत्ताही करतोय आणि जे कोणी असं करतात त्यांना इशारा देतोय. जरी तो MASHALचा पत्रकार असेल, MASHALशी संबंधित असेल, माझ्याजवळचा नातेवाईक असेल, मित्र असेल, कोणी असेल, तर असा कोणी सापडला गैरवापर करताना, कारण माझ्या नावाचा मी गैरवापर सोडा वापरही करत नाही, त्याच्यामुळं इतरांनाही तो मी करू देत नाही. असं कोणी जर सापडलं तर त्याच्यावर योग्य ती कारवाई केली जाईल. आणि म्हणूनच अशी जर कोणी निनावी पत्र करत असतील, कोण लिहित असतील तर त्यांनी ते थांबवावं. त्यांनी स्वतःच्या ताकदीने, स्वतःच्या नावाने तीही पत्रव्यवहार करावा, कारण त्याचा काहीच उपयोग होत नाही. आता हे तुम्ही पत्रव्यवहार केला, पत्रव्यवहार केल्यानंतर त्या अधिकाऱ्यांनी आम्हाला विचारलं, आम्ही त्यांना सांगितलं की हे माझं पत्र नाही आहे, तिथे विषय संपला. मग तुमची जी काही पत्रव्यवहार करता त्याचा उपयोग काय होतो? किमान तुम्ही तुमच्या नावाने जर पत्रव्यवहार केला तर तुम्हाला विचारल्यानंतर तुम्ही ठाम राहाल, चौकशी होईल. कारण अशा पत्रांची चौकशी होत नाही. मग आता जे घाबरट असतात, नेभलट असतात, आपल्यावर काहीतरी बालंट येईल असं समजतात, अशी नामर्द लोकच असे पत्रव्यवहार करतात. आणि म्हणूनच या नामर्दांना MASHALतर्फे एक इशारा की आपण जर सापडलात तर आपला योग्य तो कार्यक्रम अगदी केला जाईल.